आमदार रवी राणा हे आगामी विधानसभा निवडणूक पाना या चिन्हावर लढवणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. कारण रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाला निवडणूक आयोगाने पाना हे निवडणूक चिन्ह दिलं आहे. त्यामुळे यापुढे राणा हे याच चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याचं फिक्स झालं आहे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांनी देखील पाना या चिन्हावरच निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्या विजयी झाल्या होत्या. दरम्यान राणा दाम्पत्याचे कट्टर विरोधक असलेल्या प्रहार पक्षाच्या बच्चू कडू यांना निवडणूक आयोगाने बॅट चिन्ह दिलं आहे. रवी राणा हे अमरावतीच्या बडनेर मतदारसंघाचे आमदार आहेत. तर आमदार रवी राणा आणि बच्चू कडू यांच्यातील वाद सर्वांनाच सर्वश्रुत आहे.